उसाला दर मिळालाच पाहिजे म्हणून राज्यभर रान उठवणाऱ्या raju shettyंनी सन 2000 सालच्या लोकसभा निवडणुकीआधी बारामतीला वेढा टाकला. साखर सम्राटांच्या दारातच शेतकरी नेत्याचं उपोषण असं देशभर चित्र रंगवण्यात raju shetty यशस्वी झाले. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना मुठभर मांस आलं. निवडणुकीत दणादणा कमळावर शिक्का मारत राष्ट्रवादीचं ghadyal हद्दपार केलं. नाही म्हटलं तरी हातावर मोजण्या इतकंच गडी राष्ट्रवादीचं निवडून आलं. पण 2 वर्षानंतरच शेटजी भटजीच्या सरकारनं आपलं रंग दाखवायला सुरुवात केली. सरकार तुपाशी शेतकरी उपाशी अशी अवस्था करून ठेवली. ज्याला भाऊ भाऊ म्हणून डोक्यावर घेतलं त्यानंच गद्दारी करत पक्षाला रामराम ठोकला. तसं शेतकऱ्यांचं raju shetty खवाळलं आणि राज्यात नवीन नेतृत्व तयार करण्यासाठी रवी तुपेकरला गाठलं. चर्चा झाली आणि पुन्हा मोर्चे चळवळीचं रान उठलं. कर्जमुक्ती झालीच पाहिजे आणि शेतपिकाला दीडपट हमीभाव मिळालाच पाहिजे या दोन हुकमी एक्क्यांवर दिल्लीपर्यंत मोर्चा काढून धडक दिली. अर्थातच दिल्लीपर्यंत जाण्यासाठी बारामतीच्या जाणता राजानं मदत केली. देशभरातील शेतकरी नेते गोळा केले आणि आंदोलनाचा भडका उडवून दिला. शेवटी सरकारला काही निर्णय घेणं भाग पडलं. काही पिकांना दीडपट हमीभाव मिळाला. उसाला दर वाढवून देण्याचं सरकारनं मान्य केलं. पण साखर सम्राट आणि सरकार या दोघांच्या राजकीय लढाईत शेतकऱ्याचं चिपाड करण्याचं काम काही साखर सम्राटांनी केलं. आता नव्यानं पुन्हा लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलंय आणि शेतकऱ्यांच्या raju shettyंच्या डोक्यात नवीन खेळ सुरू झालाय. तसं म्हणायला गेलं तर इपरीत घडलं आणि बारामतीचं पवार आमचं मैतर झालं. खुलजा सिमसिम म्हणत आघाडीचं दरवाजं उघडलं. राज्यातील 48 खजिन्यांपैकी hatkanangleचा सरदार raju shettyंना बनवायचं ठरवलं. लय दिस गेलं पर घोडं काय पुढं सरकलं नाही. शेवटी वाईन कारखान्याचं सम्राट, बुलंद आवाजाचं नेतं, जेलच्या भिंतीलाही पाजर फोडून बाहेर पडलेलं राष्ट्रवादीचं झुंजार नेतं छगन भुजबळ यांनी चा प्यायला raju shettyंना बोलवलं. ऊस उत्पादक शेतकरी आणि द्राक्ष उत्पादक शेतकरी यांच्या गब्बर नेत्यांनी राज्यामध्ये नवीन क्रांती घडवण्याचं ठरवत raju shettyंना आघाडीत घेण्याचं घोषित केलं. मीडियाच्या शिलेदारांना निमंत्रण धाडली आणि राष्ट्रवादीच्या गडावरची तोफ उडवत राष्ट्रवादीनं आपल्या ताब्यातील hatkanangle मतदारसंघ निवडणुकीसाठी आंदण म्हणून सोडून दिल्याचं जाहीर केलं. आता सारखं सारखं हाताकडे बघून नशीब उजळल या आशेनं काँग्रेसनं पण एक मतदारसंघ देण्याचं सध्या तरी मान्य केलं. वर्धा की sangali हातातून सोडणार हे मात्र गुलदस्त्यातच ठेवलंय.
सध्या तरी शेतकऱ्याचं नेतं खुदकन गालात हसलं. कधी घड्याळाकडं तर कधी हाताकडं बघत कालचं वैरी आज दोस्त झालं. राजकारणाच्या नावानं चांग भलं म्हणत निम्म कार्यकर्तं बॅनर छापायला गेलं. निम्म कार्यकर्तं ऊसाचं बिल आता तरी निघालंय का बघायला कारखान्यावर गेलं. ज्या कमळाबाईनं सदाभाऊला पळवलं त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही असं raju shettyंनी ठरवलं. आता आघाडीला मदत करतोया, पण जर का शेतकऱ्यांना कर्जमुक्ती नाही मिळाली आणि पिकाला पैक नाही भेटलं तर आंदोलन करण्याचा हक्क आमच्याकडे शाबूत आहे म्हणत raju shetty भुजबळांचा चहा पिऊन कोल्हापूरच्या दिशेनं निघून आलं.